हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Tod. Todचा स्कॉटिशमध्ये अर्थ कोल्हा होत आहे, जेव्हा ब्रिटिशमध्ये अर्थ एक झुडूप, विशेषतः आयव्ही होत आहे आणि सामान्यतः 28 पौंडाचे लोकरीचे माप होत आहे. Todला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is cunning as a toad. दुसरा वाक्य आहे, He is an old toad. तिसरा वाक्य आहे, Tod is a type of vine. चौथा वाक्य आहे, The front of the building was covered with tod.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.